वाशिष्ठीची पातळी वाढलेली दिसते आहे. प्रशासनाचे अधिकारी, NDRF सगळं दिसतंय. काय नेमका प्लान आहे?
काल रात्री 12 वाजल्यापासून पाऊस मोठा सुरू झाल्यामुळे या ठिकाणी वाशिष्ठी नदीची पातळी वाढलेली आहे, परंतु अद्याप इशारा पातळी वाशिष्ठी नदीने गाठलेली नाही आहे. आता सध्याची लेवल जी 10:30ला 4.60 मीटर होती, ती आता कमी होऊन 4.64 होती, ती 4.60वर आलेली आहे. त्याच्यामुळे आत्ता सध्या 11:30 वाजता ओहोटी असल्यामुळे पाण्याची पातळी कमी होते. फक्त नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये, जेणेकरून की प्रशासनाला सहकार्य होऊ शकेल. या ठिकाणी प्रशासनाने नगरपालिका असेल, महसूल असेल, पोलीस असेल आणि NDRF असेल, या सर्व पथकं वेगवेगळ्या ठिकाणी तैनात केलेली आहेत. सर्व बाबीचे अपडेट व्हॉट्सअप ग्रुपवर विविध नागरिकांना पोहोचवले जात आहेत. त्याच्यामुळे कोणत्याही नागरिकांनी कामाशिवाय बाहेर पडू नये ही प्रशासनाकडनं विनंती आहे.
वाशिष्ठीची पातळी वाढलेली दिसते. एकंदरीत Chiplun नगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाचा काय प्लॅन तयार केला आहे आणि कशा प्रकारे बोटिंगची व्यवस्था आहे?
नाही, आपल्याला माहिती आहे की आपण 2 एप्रिल 2025 रोजी जी मिटिंग घेतली होती त्यामध्येच आपत्ती व्यवस्थापनाचा प्लॅन आराखडा बनवलेला आहे. त्याची SOP देखील दिलेली आहे आणि SOPनुसार काम चालू आहे. सध्या शहरातील 10 ठिकाणी नगरपालिकेची पथकं तैनात आहेत, 5 ठिकाणी बोटीसह पथकं तैनात आहेत आणि आपण बघताय की आणखीनही नदीनं इशारा पातळी ओलांडलेली नाही आहे. संपूर्ण महसूल प्रशासन असेल, पोलीस असेल, NDRF असेल आणि पालिका प्रशासन असेल या ठिकाणी उपस्थित आहे. आणि काही अडचण निर्माण झाल्यास आम्ही जनतेशी प्रत्येक 30 मिनिटाला कनेक्टेड आहोत, प्रत्येकाच्या घटनेची माहिती देत आहोत. तेव्हा विनंती अशी आहे की काही अडचण असल्यास प्रशासनाशी संपर्क साधावा, अफवांवरती विश्वास ठेवू नये आणि कामाशिवाय कुणीही बाहेर पडू नये अशी विनंती करण्यात येते.